नमस्कार, मी अश्विनी बर्वे, Super चारचौघी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
आज आपण एका अशा खास व्यक्तीला भेटणार आहोत जी माझ्या अगदी जवळची आहे. तिचं नाव आहे अनिता कावळे. ती आहे 80 वर्षाची. तर तिने तिच्या आयुष्यामध्ये काय काय केलं, ती कशी मोठी झाली, ती काय काय शिकली, हे सगळं आपण तिच्याकडनं शिकूया. कारण मी तर अनेक गोष्टी तिच्याकडनं शिकत असते. मुळामध्ये एखाद्या परिस्थितीत ठामपणे उभं राहण्याची कला मी तिच्याचकडनं शिकले. पण तिने ह्या सगळ्या परिस्थितीला कसं तोंड दिलं हे तिच्या तोंडून आपण ऐकूया. नमस्कार, तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
मी जेव्हा जेव्हा तुझ्याकडे बघते तेव्हा तेव्हा मला नेहमी असं वाटतं की सतत काहीतरी करण्याची उर्मी तुझ्यामध्ये आहे. म्हणजे नवीन शिकण्याची असेल किंवा वाचण्याची असेल, लोकांना भेटण्याची असेल, तर हे सतत तू करत आली आहे.
हो हो. हो. हो.
पण तुझं लहानपण कसं होतं?
लहानपण म्हणजे आमचे 5 बहिणी होत्या, 2 भाऊ.
हां, बर.
त्या सगळ्यात माझा 8वा नंबर.
बापरे.
म्हणजे पुष्कळ मला त्रासच झाला. माझा पाय अधू, त्याच्यामुळे 2 वर्ष मला चालताच येत नव्हतं.
हां, बर.
मग शेजारी शाळा होती म्हणून 8व्या वर्षी शाळेत घातलं.
हं,
पण एकदाही नापास न होता मी 7वीपर्यंत चांगल्याने म्हणजे बाई म्हणायचे की शाळा परीक्षेलाच बसवू नका, तरी माझे वडील म्हणले नापास झाली तरी आम्हाला चालेल म्हणे.
हं, हं.
तरी मी परीक्षेला 7वीला नापास नापास नाही झाले, पास झाले. नाशिकला यावं लागायचं आम्हाला परीक्षेला.
सातवीची परीक्षा द्यायला, फायनल परीक्षा म्हणजे तेव्हा सातवी फायनल होती.
7वी फायनल. हो, 7वी फायनल होती.
पण तेव्हा तुम्हाला इंग्लिश वगैरे विषय होते?
इंग्लिश नव्हतं, हिंदी नव्हतं, काहीच नव्हतं.
मग हं,
मराठी दुसरी तिसरीपर्यंत मोडी होतं, पण ते काही जास्त चौथी पाचवीनंतर नव्हतंच.
हं. नव्हतं. आणि मग तू इंग्लिश कधी शिकली?
चालेल. इंग्लिश मी असंच घरीच शिकले. म्हणजे असंच एक आजोबा होते, तर त्यांना कोणीच नव्हतं, तर आम्ही सगळ्या 7-8 मुलींनी डबा द्यायचा आणि त्यांच्याकडून शिकायचं, असं आम्ही शिकलो.
हं, हं. अच्छा, बरं. म्हणजे तेव्हा तू किती वर्षाची होती?
ते 20-22 वर्षाची होते मी तेव्हा.
हां, म्हणजे तेव्हा तू इंग्लिश शिकली. पण तू इंग्रजीच्या परीक्षा पण दिल्या ना?
हो, तेव्हा इंग्लिश. 2 परीक्षा दिल्या.
मग तेव्हाच तू दिल्या.
एमराल्ड ना
इंग्रजीच्या परीक्षा कधी दिल्या?
त्या 22, 23, 22 वर्षाचे असेल तेव्हा.
बरं, त्यावेळी दिल्या.
हां, तेव्हा दोन्ही परीक्षा पास झाले मी.
म्हणजे त्या दोन्ही परीक्षा तू पास झाली.
75% मार्क मिळाले मला.
अरे वा.
आणि कोणतेही पुस्तकं माझ्याजवळ नव्हते, फक्त खडतरकरांचं भाषण तर तेवढंच पुस्तक आम्हाला सांगितलं होतं.
आणि हां, हां.
आणि मग अशा शाळेतल्या शिक्षिका होत्या, त्या म्हणे मी शिकवील तुम्हाला.
हं.
आम्ही दोघे गेलो मग तिथे त्यांच्याकडे. आम्हाला दोघींना त्यांनीच फॉर्म भरला. तर 1 रुपये फक्त फी होती, तीसुद्धा माझ्याकडनं दिले गेले नाही.
बापरे.
काय करणार, परिस्थिती नव्हतीच.
हं, हं, हं.
वडील वारले लवकर, त्याच्यामुळे आईच अशी कामं करूनच माझे आमचं झालं ते.
पण त्यावेळी पण मग तू काम करत होती?
हो.
तू काय काम करायची?
मी ते कल्याण एम्ब्रॉयडरी शिवण क्लासला जात होते मी.
हं, हं,
3 महिन्याचा क्लास होता तो. तिथे जात होते. 12 आणे शिलाई घेऊन लोकांचे ब्लाऊज शिवायचे.
हं.
4 आण्याची दोरा, 4 आण्याचं मशीन म्हणजे हे तासाचा 4 आणे.
भाडं
हो, आणि 4 आणे तेव्हा काजं बटणं करायला असे 12 आणे मिळायचे.
मिळायचे. हं. पण ते म्हणजे तेव्हा तू शाळेत जात असतानाच शिवण शिकली का?
नाही, शाळेत जाता शाळेत होतं आम्हाला, पण ते सूत कातायचं, त्याचं शिवायचं ते होतं.
हं. म्हणजे सूतकताई होती.
विणकाम हो, सूत कातायचं होतं.
मग तू ती टकली वगैरे पण चालवली आहे?
हो, टकळी, मग टकळीवर मी कितीतरी वाती केल्या, तुला माहीत असतील ना.
हो. आणि चरखा पण चालवायला होता का तुम्हाला?
हं. हो, चरखा होता.
हं. म्हणजे शाळेचा विषय होता चरखा?
शाळेत. हो, तो विषयच होता आम्हाला सातवीला.
हां, हां.
नाही, पाचवीपासून होता.
बरं.
कापूस निवडायचा, ते चरखी काढायची अशी, मग ते पिंजायचं असं, मग सूत काढायचं.
हं. हं, हं. अच्छा. बरं.
पेळू करायचे, असे नाळी होती आणि असं धरून पेळू करायचे, मग त्याचे सूत काढायचे असं.
हां. बरं. आणि मग त्याचं कापड? ते सूत दुसरीकडे द्यावं लागायचं का
नाही, दुसरी इथे शाळेतच.
शाळेतच.
शाळेतच होतं, सगळं शाळेत.
म्हणजे त्यावेळी फक्त 7वी पर्यंतच?
सातवीपर्यंत शाळा, पण पाचवीपासून हे होतं सुतकताई.
हां, सूतकताई.
सुतकताई विणकाम असं ते विणायचं हे काय म्हणतात, विणायचं नाही का, बसकरं वगैरे विणायचं ते, आणि त्या सुतातच विणायचं स्वेटर असं होतं.
आणि यंत्रमाग. हां, विणायचे असं. बरं, बरं. हां, मग तू ते स्वेटर पण शिकली?
हो, स्वेटर केलं, लहानसंच केलं, छोटंसं केलं होतं.
हां. हं. पण तुमची शाळा म्हणजे त्र्यंबकेश्वरी फक्त 7वी पर्यंत शाळा होती.
सातवीपर्यंत शाळा होती.
शाळा होती. त्याच्या पुढे काही शाळा नव्हती.
त्याच्यापर्यंत होती, नंतर झाले माझे 2-3 म्हणजे भावंडं गेले ते.
हं.
12 रुपये फी होती, पण आमच्याकडे देणंच होत. तिघांना कोण शाळेत घाल म्हणून ते दोघांना घातलं, बहिणीला आणि भावाला लहान त्यांना घातलं.
हं, हं. हं. अच्छा. आणि मग त्याच्यानंतर तू काय केलं 7वी नंतर?
मी असंच आईचं बरोबर काम करायचं. आता आई जायचं पोळ्या करायला कुठे कुठे, तिला बरं शिवायचं नसलं, बरं नसलं तर मग तिच्या बदली मी स्वयंपाक करायला जायचं असं का.
काय काम करायची तुझी आई? हं. अच्छा. हं. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही कितव्या वर्षी तुझं लग्न झालं?
माझं 25व्या वर्षी झालं.
पण त्याच्या आधी तू पुण्यात?
त्याच्या आधी मी पुण्याला होते 2 वर्ष.
बरं.
पुण्याला मग एका कारखान्यात कामाला होते, ते बॉक्सची कारखाना होता बुधवार पेठेत.
हं. हं.
तिथे 25 रुपये महिना मिळायचा.
अरे बापरे!
सकाळी 10 ते 6 जायचं, पण चांगली मजा यायची खूप.
हं.
बाई मुली होत्या, मजा यायची.
हं.
पगार झाला की कुठेतरी जायचं थोडंफार खाऊन, बाकीचे पैसे घरी आणायचे.
घरी आणायचे.
बहिणीकडे राहत होते, सिंधू मावशीकडे.
हं. पण तेव्हा येण्या-जाण्याला सगळा प्रवास कसा होता? बसचा होता की तुम्ही पायी जायचे?
नाही नाही, पायी पायी.
पायी जायच्या?
कोणी असं सुटात होते, काही गर्दी नव्हते.
हं.
जोगेश्वरीचं दर्शन घ्यायचं आणि बुधवार पेठेत वळायचं.
हं. असं होतं.
हां.
आणि मग त्याच्यानंतर लग्न झालं तुझं?
त्याच्यानंतर लग्न झालं.
कितव्या वर्षी लग्न झालं?
25व्या वर्षी लग्न झालं, 26व्या वर्षी तू झाली.
<chuckles> अच्छा. आणि मग ते तुमचं लग्न म्हणजे आता तू तू पण अधू होती, मग तुमचे मिस्टर म्हणजे कसे झालं तुझं?
हो. ते म्हणजे ते माझे सासरे आहेत, तर त्यांची बहीण दिली होती.
हं,
माझ्या वडिलांची मामे बहीण, मामे भाऊजाई.
हं, हं.
तर ते ते दत्तादादांनी शोधून, दत्तादादांनीच ठरवलं ते.
हां. आणि मग तुमचं लग्न झाल्यानंतर ह्या घरामध्ये किती माणसं होती?
5 नणंदा आणि 5 दीर.
बरं.
सर्वात लहान नणंद 1.5 वर्षाची.
तुझं लग्न झालं तेव्हा?
माझं झालं ते, हो.
बरं.
1.5 वर्षाची होती.
हं.
तिला कडेवर घेऊन इकडे इकडे की लोकांना वाटत हिचीच मुलगी आहे का काय.
<chuckles>
आणि त्या शाळेतल्या मुली आल्या की म्हणायची, बाई तुझी आई नाही बसली, आजीच दिसली, असं म्हणायचं.
हं. मग तू तिथं कसे गेले तुझे दिवस?
खूप चांगले गेले.
हं.
कोणाचे भांडण तंडण नाही, काही नाही. काम करायचं आणि खायचं प्यायचं, आरामात राहायचं.
अच्छा.
तिथे शिवण शिवायचं. 5 नणंदा होत्या, त्याच्यामुळे एकीचं नणंदेचं लग्न झालं होतं, पण तिचे 3 मुलं होते.
हं.
ते पण आमच्याकडे दर 2-2 वर्षाने एक यायचे ते.
सुट्टीत. हं. सुट्टीमध्ये येत असतील ना?
सुट्टीत येत होते.
अच्छा. मग तेव्हा तू शिवण परत शिवायला लागली?
शिवण, हो, शिवण तिथेच. म्हणजे आता तुमचे सगळ्यांचे कपडे लहानपणापासून मी शिवत होते.
हं, हं, हं.
झबली टोपडीभर तुमचे मीच शिवलेले.
अच्छा. आणि मग नंतर तू शिवण क्लास घ्यायला लागली का?
नंतर मी शिवण क्लासला गेले.
परत?
हो, दुसऱ्या म्हणजे सरकारी शिवण क्लास होता सुमनताई देवधरांचा.
हं, हं.
तर त्यांच्याकडे एक मुलगी कमी होती. 10 मुली असल्याचे परीक्षेला बसतं हे भरता येत नाही ना त्यांना.
फॉर्म नाही भरता.
10 एक कमी होती मुलगी, म्हणून मला त्यांनी घेतलं.
बरं.
आणि मग त्यांचा पण क्लास चांगला चालला आणि माझा चांगले मार्क मिळाले तिथे.
हां, बरं.
तिथेही माझा दुसरा नंबर आला.
अरे वाह! म्हणजे तिथे शिवण आणि एम्ब्रॉयडरी दोन्ही शिकली का?
हो. आधी शिवण शिकले 1 वर्ष, दुसऱ्या वर्षी एम्ब्रॉयडरी शिकले.
हं. शिकली. आणि मग नंतर त्यांच्याबरोबरच तू काम करत होती?
त्यांच्याबरोबरच काम करा, 50 रुपये महिना द्यायचे ते मला.
हं, हं,
2-3 महिने केले. नंतर मी दिले सोडून. घरात पुष्कळ काम असायचं ना, त्यांच्या वेळेत जाता येत नव्हतं मला, असं आहे.
हं, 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 हं. मग नंतर तू तुझा तुझा क्लास सुरू केला?
नंतर मी सुकेणला क्लास सुरू केला. नंतर वेगळं राहिलो आहे, मुलगी 10 वर्ष 10वी झाल्यावर. आणि नंतर मग शिवण क्लास सुकेणला घ्यायला लागले.
हं, हं.
तिथे नव्हता क्लास. मग तिथे पण चांगला क्लास चालला.
पण तू तिथं कशी जायची सुकेण्याला?
तिथे मी बसने जायचे.
बापरे!
हो, 9लाच घरातून स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं. भांडी नव्हती, पण धुणं आणि स्वयंपाक दोन्ही वेळचा करून, नाश्त्याचं करून जायचे.
हं.
आणि 5-6 वाजता घरी येत होते.
बरं. म्हणजे प्रत्येक वेळी तू बसने जायची आणि बसने यायचं.
बसने जायचं आणि बसने यायचं. बस नसेल तर रिक्षाने यायचं, डबल भाडं लागायचं, पण जायचं.
जायचं. पण तुला त्यावेळी असं वाटलं नाही का आपला पाय अधू आहे तर आपण जाऊ शकत नाही वगैरे?
नाही, काही झालं नाही मला असं.
काहीच वाटलं नाही?
45 वर्षाचीच होते मी, काही तसं मला जाणवलं नाही.
जाणवलं नाही. पण तुला त्याआधी पण कधी आपल्या पायाचं हे जाणवलं नाही?
की नाही, काही नाही. त्यांना दोन्ही पाय हे होते तरी त्यांना पुष्कळ, तरी पण सायकल, मोटार सगळे शिकलेले आहेत.
हां.
चांगले होते तरी.
अच्छा. आणि नंतर म्हणजे तू शिवण क्लास किती वर्ष घेतला असा?
पण शिवण क्लास आता किती ते पुष्कळ, आता निहार 3 वर्षाचं होतं तोपर्यंत घेतलं.
हां.
म्हणजे 10-12 वर्ष तर झालेच असतील.
हां, म्हणजे
सोहम 3 वर्षाचा होता.
हो, म्हणजे 15-20 वर्ष तरी तू
15-20 वर्ष शिवण क्लास.
शिवण क्लास करत होते.
हो.
आणि नंतर मग तुझे कपडे तू स्वतः शिवायचे का?
मला दुसऱ्याचे कपडे आवडतच नव्हते. तुमचे कपडेसुद्धा मी घरीच शिवायचे लहानपणापासून.
हं.
झबले हे काय पेटीकोटसुद्धा भरतकाम केलेला लागायचं. सासऱ्यांना जर खोळी केल्या तरी हे असे पांढरे कपाळाचे नको म्हणून विणकाम भरणकाम त्याच्यात करून द्यायला लागायचं त्यांना.
अच्छा, म्हणजे तकियाच्या खोळी, उशांच्या खोळी.
आणि सासरे हो, उशांच्या खोळी सगळं करायचं. आणि सासऱ्याच्या बंड्या त्यासुद्धा शिवायचे मी.
<laughs> बरं.
ते एकदा आणायचे बटणं आणायचे, लोक यायचे, सुती बटणं होते त्यांचे, ते आणून द्यायचे, सगळं आणून द्यायचे.
हं,
सासरे माझे खूप चांगले होते.
हं. पण ह्या म्हणजे सगळ्या एका ना म्हणजे भरलेल्या घरामध्ये तू राहिली, तरी पण तुला असं वाटलं नाही का जे आपल्याला नीट वागवत नाही वगैरे असं कधी वाटलं होतं?
नाही, कधीच नाही बाई.
कधीच वाटलं नाही.
सगळी कामं मला करता येत होती. आडाचं पाणी काढायचं, कंबरेवर घागर घेऊन वरती जिना चढून यायचे.
हं.
कधीच. आणि धुणं डोक्यावर घेऊन बंधाऱ्यावर धुवायला जावं लागायचं.
नदी. बापरे!
पायात चप्पल नव्हती.
हं.
काहीच नाही वाटलं. पण त्यावेळेचं का तरुणपणात सगळं जमतं का असं.
जमतं असंही होतं. पण आता हे खूप वेळा असं होतं की वय वाढल्यानंतर लोकांना असं वाटतं की आपण काय करावं, काय नाही. तर तुला असं कधी वाटलं का?
नाही, मला वेळच मिळत नव्हता.
<laughs>
वेळच मिळत नव्हता. जेवायला 2-2:30 वाजायचे तरी जेवायला वेळ जायला घरात जमत नव्हता.
हं. नाही, पण मुलींची जेव्हा लग्न झाली, तेव्हा तू मुलींबरोबर राहत होती.
हो.
पण त्यावेळी असं 50-60 वर्षाची, 50 वर्ष तर त्यावेळी लोकांना असं वाटतं ना, की आता आम्ही काय करायचं, आम्ही काहीच करू शकत नाही.
हो, 60 वर्ष.
पण तुला असं कधी वाटायचं का?
नाही, माझं शिवण चालूच होतं. घरच्या घरी मी शिवण शिवायची, तुला तर माहीतच आहे.
हं,
एम्ब्रॉयडरी काही येतं आणि काही काही ना करतच राहायचे मी.
हं. म्हणजे प्रत्येक ज्या ज्या गावी गेली त्या त्या गावी तू शिवण
हो, शिवण शिवायची. जिथे आजूबाजूचे मग आले तर त्यांना शिकवायचं.
हं.
धुळ्याला तर किती येत होते पाहिलं ना तू.
हो. धुळ्याला, तिरोड्याला, सगळे सोलापूरला.
तिरोड्याला. आणि कुठे काही असलं नवीन की मी बस कर ते पाय पुसायचे, मी शिवण ते शिकून घेतले त्यांच्याकडून. 30 रुपये द्यायचे आणि शिकून घ्यायचे.
हं, हं. बरं. असं. पण आता कोरोनाच्या काळामध्ये खूप लोकांना असं वाटलं, की आपण काय केलं पाहिजे?
हां.
तर तू कोरोनाच्या काळामध्ये काय केलं?
मी बापरे, मी खूप काय केलं. म्हणजे मला माझ्या जावयांनी मला मोबाईल दिला आणि त्याचा इतका मी उपयोग केला. आज किती 7-8 वर्ष झाले असते.
हं.
इतका छान उपयोग झाला की माझ्या माऊलीचं हे लिहिता आलं, चरित्र लिहिता आलं, त्यांच्या गुरूंचं चरित्र लिहिता आलं, बोधामृत लिहिता आलं.
चरित्र.
खूप त्यांचे जेवढे पुस्तकं आहेत तेवढे थोडं थोडं मी लिहिलं.
म्हणजे सगळं तू मोबाईलवर लिहून काढलं.
सगळं मोबाईल लिहून पाठवलं याच्यावर, ग्रुपवर, आईंच्या ग्रुपवर.
ग्रुपवर पाठवलं. पाठ आणि हां. आणि मग तू भजन वगैरे पण मोबाईलवरच ऐकते?
भजन आहे पण मग आता भजन मग मोबाईलच येतं, कुठे जाता येत नाही त्याच्यामुळे मोबाईल भजन.
म्हणजे मोबाईलची लिंक, Zoomची लिंक तू घेते आणि त्याच्यावर भजन ऐकते.
हो.
आणि ते तुझे तुला जमतं का?
आता लिंग लागली की ते भजन म्हटलं की त्याच्या पुढचं आपल्याला ओळी येतात असं.
ओळी येतात, बरं. पण तुला कधीच कंटाळा येत नाही?
नाही, मला कंटाळा नाही येत कशाचाच.
बरं.
मला भजनाचा कंटाळा येत नाही, नामस्मरणाचा कंटाळा येत नाही, कशाचाच कंटाळा येत नाही.
पण असं तुला असं वाटलं नाही का आपल्याला मोबाईल जमणार नाही वगैरे, असं कधी वाटलं नाही?
नाही, ते शिकून शिकून दिलं ना, जावई माझे असे आहेत की.
<laughs> हां. पण तुला काय वाटतं की तुझ्या म्हणजे आयुष्य कडे बघताना असं तुला काय वाटतं?
छान वाटलं मला, शेवटसुद्धा चांगला झाला आहे माझा आजपर्यंत, आणि याच्यापुढे पण सगळ्यांच्या आशीर्वादानेच माझं चांगलं झालेलं आहे.
पण आता बायकांनी काय लक्षात ठेवलं पाहिजे जगताना?
बायकांनी आपण कसं आहे याच्याकडे लक्ष न देता की पुढे त्यांनी गेलं पाहिजे.
म्हणजे?
आपण अपंग आहे किंवा आपला हात नाही का पाय नाही का डोळे असे कधी लक्ष देऊ नये.
हं,
आपल्याला जे जे येईल ते ते शिकलं पाहिजे.
हं,
शेजारी मुलगी असं करते म्हणून आपण तेच केलं पाहिजे. तिच्याकडून शिकायचं, गोड बोलून तिला सांगायचं की मला पण शिकव.
हं,
आपली विद्या तिला शिकवायची, तिची विद्या आपल्याला शिकवायची.
हं. त्यामुळे कंटाळा येत नाही.
असं केलं, कंटाळा नाही येत.
पण तू वाचते पण का?
काय वाचन नाही आता करत.
वाचन करते?
आता 6 महिन्या 3 महिन्यापासून वाचन बंद झालं.
हं. पण त्याच्या आधी तू वाचायची?
त्याच्या आधी वाचन बापरे भरपूर वाचन, सारखं वाचनच असायचं माझं.
हं, हं. म्हणजे एकटी जेव्हा स्त्री असते तेव्हा तिने पण सतत काहीतरी शिकलं पाहिजे, काम केलं पाहिजे.
शिकलं पाहिजे, रिकामं बसलंच नाही पाहिजे. मी म्हणते सारखं वाचन केलं पाहिजे, वाचलेलं मनन केलं पाहिजे आणि त्यातून आपण काय घ्यायचं ते ठरवलं पाहिजे.
हं, हं.
असं.
मैत्रिणींनो, आपण बघितलं की 80 वर्षाची असून सुद्धा तिच्यामध्ये एक अशी उत्साह आहे आणि ती आपल्याला सतत काहीतरी काम करण्याचा प्रेरणा देते. अशीच प्रेरणा दुसऱ्या स्त्रियांकडनं घेण्यासाठी सुद्धा तुम्ही सुपर चार चौघीवर या आणि नेहमी नेहमी ह्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.